असं आहे की मुळामध्ये दोन दो हजार बावीस साली ज्या वेळेला हे महायुतीच सरकार आलं असं म्हणतात हे सरकारच मुळामध्ये शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडून आणि त्याचबरोबर आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष फोडून हे सरकार सत्तेवर आलं जरूर भाजपाचे एकशे पाच एकशे सहा आमदार निवडून आले होते परंतु नव्याण्णव नव्याण्णव ची किंमत च महत्व आहे परंतु त्याच्यामध्ये एक जोपर्यंत येत नाही किंवा त्याच्यामध्ये बेरजेला जमा होत नाही तोपर्यंत हा आकडा पूर्ण होत नाही त्यामुळं भाजपानं हे लक्षात ठेवलेलं दिसत नाही की त्यांचे एकशे पाच म्हणून जास्त होते पण जोपर्यंत एकनाथ शिंदेनी चाळीस आमदार शिवसेनेचे फोडले नव्हते तोपर्यंत त्यांना सत्तेवर जाता आलेले नव्हतं आता त्यांचं एवढं बहुमत आहे आणि त्यामुळं काही लोकांना घ्या काही लोकांना घेऊ नका अशा पद्धतीचं ठरवण्याचं काम हे या मंडळींनी केलेलं आहे आणि त्यातूनच मला असं वाटतं की काही जुन्या जाणत्या लोकांना सिनियर लोकांना डावळण्याचं काम झालेलं आहे आणि त्यांच्यामध्ये प्रचंड अशी नाराजी आहे भुजबळ साहेबांच्या मध्ये जशी नाराजी आहे तशी सुधीर भाऊ मुनगंटीवार हे देखील नाराज आहेत अन्यही काही मंडळी नाराज आहे आणि म्हणून नाराजीचा सूर हा निश्चितपणे आहे भुजबळ असं म्हणतायत जहा नाही राहिना असं भुजबळ साहेब म्हणतात की जहा नाही चायना वाहनही राहिना मला माहित नाही की आता या वयामध्ये किंवा त्यांच्या त्यांना कुठे चेन पडेल अशा ठिकाणी ते जातील किंवा त्यांचा कोणी विचार करेल असं मला वाटत नाही शिंदे शिवसेनेतले काही माजी मंत्री ज्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही त्यांनी आपला गाशा गुंडाळा आणि ते अधिवेशनातून आपल्या मतदारसंघात निघून गेले मला माहित आहे कोण कोण गेले ते शिंदे कडून ज्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही गेले आशा गुंडाळून मला तुम्हाला स्पष्ट सांगू का की कोणी आशा गुंडाळला कोण नाराज आहे माहितीमध्ये कोणाला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही याच मला काढीचही सुख ना दुःख जरा सुद्धा सुख दुःख नाही त्यांच्याबद्दल मी भाष्यही करू इच्छित नाही मी एवढंच सांगेन की ज्यांना मिळालं त्यांना शुभेच्छा ज्यांना नाही मिळालं त्यांना सुद्धा मनापासून परंतु पाश्वी भाऊ मताच्या जोरावर सगळा नियम कायदे कानून हे धाब्यावर बसवले जात आहेत आज राज्यपालांच्या अभिभाषणावर माझं भाषण आहे तिथे मी हे सगळं विस्तारनं बोलणार म्हणाले काल माझं यादीमध्ये नाव होतं मात्र मात नाव हो जे आहे कापले गेलं मी सुधीर भाऊ मुनगटीवारांची त्या ठिकाणी प्रतिक्रिया बघितली मलाही आश्चर्य वाटते की सुधीर भाऊ मुनगटीवार सारख्या माणसाचं मंत्रिपदातून नाव कापलं जावं याचा अर्थ यांचे पक्षामध्ये शहकाठशे सुरू आहेत हे स्पष्ट होतं माझ्या माहितीप्रमाणे काल अजितदादा हे पूर्ण दिवस बंगल्यावरच होते त्यांच्या त्यांच्या निवासस्थानीच होते पण तरी देखील बाहेर बोर्ड लावलेला लावला गेला होता की दादा उपलब्ध नाहीत मला माहित नाही भुजबळ साहेबांच्या रागाला बळी पडायला नको भुजबळ साहेबांचा राग हा ओढवून घ्यायला नको भुजबळ साहेबांसमोर समोरासमोर आलं तर भुजबळ साहेबांचा राग उखाळून आला तर भुजबळ साहेब कोणत्या स्तराला जातील हे सांगता येणं कठीण अजित दादांनी काल नॉट रिचेबल राहण्याचा निर्णय घेतला असावा असं मला वाटतं महायुतीचं झालं महाविकास आघाडीचं काय विरोधी नेता ठरतोय का उद्धव ठाकरे आहेत नागपुरात आज आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे नागपूरमध्ये आलेले आहेत मला अशी खात्री वाटते की ते आज शिवसेनेच्या वतीनं कोणाला विरोधी पक्ष नेता करायचं त्याचं पत्र देतील सिनियर था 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 तुम्ही आहात सिनियर मोस्ट तुम्ही आहात संधी तुम्हाला मिळेल असं वाटतं आता मला ही संधी द्यायची की न द्यायची ही पूर्णपणे उद्धव साहेबांच्या हातामध्ये आहे पण माझा आग्रह मात्र निश्चितपणे की ही शिवसेनेनं संधी सोडू नये शिवसेनेला ही संधी आहे सत्ताधारी पक्ष आणि अध्यक्ष सुद्धा विरोधी नेता पद नेमण्याच्या मूडमध्ये दिसतायत त्यांचा फार काही विरोध दिसत नाहीये कारण त्यांच्याकडे पाचवी बहुमत असल्यामुळं लोकशाहीचा सन्मान म्हणून ते विरोधी पक्ष नेतेपद देतील असं वाटतं आणि म्हणून ही आमच्या शिवसेनेनं संधी सोडू नये एवढं सांगा तुम्हाला विधानसभा अध्यक्षांकडून काही संकेत आहेत का की विरोधी पक्ष नेता दिला जाईल या सभागृहाला आम्ही महाविकास आघाडीचे नेते म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत की विरोधी पक्ष नेमण्या नेमण्यासंदर्भात आम्ही गांभीर्याने नक्की विचार करू आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्षांचा सुद्धा मी बाईट बघितला त्यांनी सांगितलं अद्यापपर्यंत माझी माझ्याकडे कोणाचेही मागणी अर्जत आला नाही तोपर्यंत मी विचार कसा करणार आणि म्हणून ते बरोबर बोलले आम्ही त्यांच्याकडे आमची मागणी ठेवली पाहिजे आणि मागणी ठेवल्यानंतर ते काय निर्णय घेतात त्याच्यावर भाष्य पण या या अर्जा, या अर्ज या विषयासंदर्भात तुमच्याच पक्षातल्या दोन मित्र पक्षांचं असं म्हणणं आहे एनसीपी आणि काँग्रेसचं की अर्ज अशी कधी विरोधी पक्षासाठी विरोधी नेत्यासाठी परंपरा राहिलेली अर्ज केला जात नाही या पदासाठी असं नाहीये माझ्या माहितीप्रमाणे ज्या वेळेला आमचं सरकार पडलं आणि दादा विरोधी पक्ष नेते झाले त्यावेळेला अजितदादानी त्याकडे मागणी केलेली होती जयंतराव पाटलांनी पक्षाचे अध्यक्ष म्हणून मागणी केलेली होती त्यानंतर दादा, दा। दादा पलीकडे सत्तेमध्ये गेले त्यानंतर विजय वडट्टीवार विरोधी पक्ष नेते झाले त्याही वेळेला त्यांच्या पक्षाच्या वतीनं मागणी केली गेली होती त्यामुळं अशी मागणीची प्रथा नाही असं अजिबात नाही अर्ज करणे अर्ज म्हणजे मागणी मागणी करणे देणं विनंती पत्र देणं अध्यक्षांना ते द्यावंच अर्ज करणार मला माहित नाही उद्धव साहेबांच्या त्यांनी निर्णय घ्यायचा मी निर्णय घ्यायचा नाही विधान परिषदेचा सभापती ठरवण्याची शक्यता उद्धव साहेब आलेले आहेत उद्धव साहेब आज संध्याकाळी आमची बैठक घेणार आहेत आणि संख्येनं जरी आपण कमी असलो तरी सभागृहामध्ये आपल्या पक्षाचा आवाज आपल्या पक्षाची कामगिरी आणि आपल्या पक्षाचा अभ्यास पूर्ण अशा प्रकारचं काम सभागृहामध्ये कसं असावं हो। याकरता उद्धव साहेब आम्हाला मार्गदर्शन विधान परिषदेचं सभापती निवड्या जाऊ होण्याची शक्यता निलमताई गोरे यांचं सभापती होण्याची शक्यता मला माहित नाही त्या विधान परिषदेतल्या कामकाच्या संदर्भात परंतु okay. मला okay. असं वाटतं कोणतरी नवीन माणूस होईल धन्यवाद तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी